नमस्कार मित्रांनो, आज आपण मुंबई येथील प्रभादेवी शेजारील म्हाडाच्या ज्या बिल्डिंग्स आहेत सेंचुरी मिल, त्याच्या अपोजिट साईडला, त्याच्या दुसऱ्या बाजूला एक मंदिर दिसलं, म्हणून जवळ जाऊन पाहावं म्हटलं तर मंदिर पाहिल्यानंतर असं खूप बरं वाटलं की आपण काहीतरी आज वेगळं बघितल्यागत. पाहू शकता तुम्ही पण हे जे मंदिर आहे समोर दिसतंय, एवढं बारीक असं कोरीव काम केलेलं आहे, नक्षीदार असं काम केलेलं आहे की मनात बसण्यासारखं आहे. इथं जो व्यक्ती येतो तो जवळपास इथलाच होऊन जातो असं म्हणायला काही हरकत नाही. जसजसं आपण त्या मंदिराच्या जवळ जातो त्यावेळेस आपल्याला त्या मंदिराकडे आकर्षित केल्यागत वाटतं. बघू शकता तुम्ही मंदिराचं कसं काम केलेलं आहे. खूप छान पद्धतीनं आखीव रेखीव सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे परफेक्ट केलेल्या आहेत. आणि जे मंदिरामधील जी देवी आहे तिचं जे सिंहासन आहे तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीनं त्याची रचना केलेली आहे आणि मूर्तीही देखील किती छान आहे. तिथून आपण साईडला आल्यानंतर मंदिराच्या डाव्या बाजूला गणपतीचं दर्शन होतं. गणपतीची मूर्ती छान पद्धतीनं सजवून घेतलेली आहे. तिथून पुढे गेल्यानंतर थोड्याच अंतरावरती देवीचा आपल्याला एक रूप दिसतं. त्याच देवीचे जे रूपं आहेत ती इथं शेजारी त्यांच्या मूर्ती स्थापन करण्यात आलेल्या आहेत. पाहू शकता किती गोड अशा रचना केलेली आहे आणि याच रचनेला श्री महिषासुर मर्दिनी असं नावही देण्यात आलेलं आहे. देवीची जी काही रूपं आहेत वेगवेगळी त्याची इथं रचना केलेली आहे. आणि हे मंदिर पाहू शकता, जवळपास मी वर वर बघितलं तर 35 ते 40 फूट उंच असं पूर्ण दगडामध्ये हे काम कोरलेलं आहे. मन भरून येणारं असं हे मंदिर आहे. तुम्ही अवश्य भेट द्या. हे देवीचं दुसरं रूप पाहू शकता, श्री महाकाली माता म्हणून आहे. देवीच्या अनेक रूपांची रचना याच्यामध्ये त्यांनी साधली गेलेली आहे. जसजसं आपण पुढे जातो तसं मंदिराच्या चारी बाजूनी वेगवेगळे रूपं दाखवलेली आहेत आणि हे तिचं तिसरं रूप दाखवलेलं आहे. पाहू शकता, श्री चामुंडेश्वरी म्हणून प्रसिद्ध असं आहे तिथे मंदिर. मंदिराच्या आवारात जर तुम्ही गेलात, गाभाऱ्यात गेलात तर तुम्हाला परत येण्याची इच्छा होत नाही. अशा पद्धतीचं असं मन मिळावं तिथे वातावरण आहे आणि खूप खूप म्हणजे खूप असं मन भरून येणारं वातावरण तिथे आहे. तिथून बाहेर असं पडूच वाटत नाही. खूप छान पद्धतीनं मंदिर सजवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मी भरपूर वेळ घालवला. तुम्ही या मंदिराला भेट देऊन आपला वेळ द्यावा आणि मंदिराची रचना पाहावी. धन्यवाद मित्रांनो.